विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजत असून पुढील महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने निवडणुकीपूर्वी ओवळा-माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या विकास कामांचे लोकार्पण करण्याच्या दृष्टीने गुरुवारी प्रताप सरनाईक यांनी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओवळा-माजिवडा विधानसभा मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानुसार मतदारसंघामध्ये विविध विकास कामे सुरू असून त्यापैकी घोडबंदर रोडवरील गायमुख येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन पूर्णत्वास आले असून तेथे घाट बांधण्यात आलेला आहे. त्याचे उद्घाटन टप्पा क्रमांक तीन चे देखील भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. तसेच मोधरपाडा येथील स्मशानभूमी सुशोभीकरण करून गॅस व डिझेलवर चालणारी शवदाहिनी बसवण्यात येणार आहे. त्याचबरोबर येथे पाळीव प्राण्यांना दफन करण्याची जागा उपलब्ध करून देण्यात आहे येणार आहे. मोघरपाडा कासारवडवली तलावामध्ये म्युझिकल फाउंटन बसवण्यात येणार असून एकूण पाच तलावांचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. तसेच किसननगर येथील मातोश्री गंगूबाई शिंदे हॉस्पिटल आहे. त्याचप्रमाणे नळपाडा येथील मातोश्री इंदिरानगर बाबूराव सरनाईक यांच्या नावाने एकशे पन्नास खाटांचे कॅशलेस हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सकपाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र देखील येथे उभारण्यात येणार आहे.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे शहरासाठी एक विशेष निधीचं आयोजन केलं होतं आणि एक वेगळे वेगळे प्रकल्प जे ठाणेकरांना अपेक्षित आहे, म्हणजे आपण बघितलं गायमुखला आता स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन आता आम्ही ह्या महिन्यामध्ये उद्घाटन त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आणि त्याचबरोबर टप्पा क्रमांक तीनचं भूमिपूजनही करणार आहोत. त्यासाठी जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. त्यानंतर आपण मोगरपाड्यामध्ये कान्होजी आंग्रे यांच्या नावानं आपण उद्यान बनवतोय, त्याची सुद्धा पाहणी करायला गेलो होतो. कासारवडवली येथे जसं उपवन घाटामध्ये म्युझिकल म्युझिकल फाउंटन आता बनवलेलं आहे, तसंच कासारवडवली आणि मोगरपाडा ह्या दोन्ही तलावांमध्ये म्युझिकल फाउंटनची निर्मिती आपण करतोय. त्यानंतर आपण ठाण्यातलं दुसरं कॅशलेस हॉस्पिटल जे स्वर्गीय गंगूबाई शिंदेच्या नावानं एक आहे आणि नळपाड्यामध्ये आता स्वर्गीय इंदिराबाई बाबुराव सरनाईक यांच्या नावानं दुसरं हॉस्पिटल आपण सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण करतोय. त्याचबरोबर विविध स्मशानभूमींचं सुशोभीकरण आणि विद्युत वाहिन्या, गॅस वाहिन्या आणि त्याचबरोबर प्राणी मित्र संघटनेची मागणी होती की प्राण्यांसाठी अंत्यविधीसाठी कुठे व्यवस्था नाही, ती प्रत्येक स्मशानभूमीमध्ये प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा आपण व्यवस्था करतोय, जेणेकरून समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेला जे हवं आहे ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. स्विमिंग पूल पाच ठिकाणी त्याचं काम चाललेलं आहे, तेही आपण बघितलं आणि त्याचबरोबर फुटबॉल टर्फ आता तीन ठिकाणी पूर्ण झालेले आहे, त्याचंही लोकार्पण आपण लवकरच करतोय. आज अर्ध्या कामांचीच पाहणी आपण केली आणि उपवनला आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी साठ फुटाची विठ्ठलाची मूर्ती आपण बसवणार आहोत, जेणेकरून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं पावन झालेला हा उपवनचा घाट अजून चांगला प्रफुल्लित होईल, चांगलं लोकांना ह्या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली दिसेल. फाउंटन, म्युझिकल फाउंटन आहे, त्यामध्ये संध्याकाळी सात आठ नऊ वाजताचे वेग वेगवेगळे शो होत असतात. याचंसुद्धा लोकार्पण आम्ही पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत. आपण आता बाजूला बघितलं, सिंधुताई सकपाळांच्या नावानं आपण आर्चरी बनवतोय, म्हणजे प्रशिक्षण तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र. जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी तिरंदाजी प्रशिक्षण करायला येतील आणि कदाचित भविष्यामध्ये जे आता पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे तशाच पद्धतीनं ठाणेकर एक खेळाडू आपला पॅरिस ऑलिम्पिक जसं आता आहे तसं ब पुढल्या ऑलिम्पिकमध्ये आर्चरीचा चांगला खेळाडू म्हणून त्या ठिकाणी नाव कमवेल आणि मेडल देशासाठी घेऊन येईल. असे हे सगळे विविध प्रकल्प आज आपण पाहिलेत आणि त्याचं लोकार्पण आता ह्या पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करतोय आणि ती कामं आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेली आहेत.